एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याचं नाव होतं रामू. रामू कष्टाळू शेतकरी होता, पण तो कामात थोडा आळस करत होता. उगवणाऱ्या पिकांच्या काळात तो नेहमीच काम करण्यास टाळाटाळ करत असे. शेतकरी रामू आपल्या शेतात नवीन बियाणे पेरायला तयार होता, पण त्याला वाटायला लागलं की आजचं काम उद्या करू, आज थोडा आराम करू. तो रोज या विचारात असायचा आणि पुढच्या दिवशी त्याचा आळस वाढत जाई. एक दिवस गावात एक अनुभवी शेतकरी आला. त्याला रामूचा आळस पाहून दुःख झालं. त्याने रामूला सांगितलं, आताचे दिवस आळसात घालवले तर पुढचे दिवस दुःखाचे येतील. रामूने तिथेच ठरवले की आणखी आळस करणे चालणार नाही. त्याने ठरवले की तो आजच काम करेल. म्हणून त्याने आपल्या शेतात काम करण्यास सुरुवात केली. आळस टाळून काम करताना त्याला आनंदही मिळाला. उद्या त्याचं पीक मोठं झालं आणि त्याला चांगले धान्य मिळाले. रामूने आळसावर मात केली आणि यश मिळवलं. या कथेतून आपल्याला शिकता येतं की आळस आपल्या जीवनात किती मोठं नुकसान होऊ शकतो. मेहनत करणं आणि वेळेवर काम करणं हे यशाची गती वाढवते. कथेतील बोध: कामाचा आळशीपणा तुम्हाला यशाच्या मार्गावरून दूर नेऊ शकतो. मेहनत करा आणि यश मिळवा.